सो आता पोचलो आहोत पब्बाजला. खूप फेमस आहे इथे पब्बाज ना. आणि हे मँगलोर सिटीमध्ये ना का प्रॉपर? ते सिटीमध्ये प्रॉपर आहे, ते मस्त आहे. फेमस. आता फोटो काढून घ्या ना, विचाराल परत.
हा, म्हणून म्हणून मी सगळं साईडला.
इकडे सारखं ना, मला कशाला पाठवते तू पण.
थांब थांब थांब, ठेव नीट ठेव.
हे असं या साईडला
हो, शूटमध्ये आली आहे.
अरे तुझं गडबड आहे, गडबड खा पहिले.
पैसा करून आहे. सगळं सगळं मिक्स खा. कसं आहे? थंड आहे.
सीताफळ फ्लेवर, सीताफळ.
सीताफळचं आहे हे. म्हणजे चार वेगळे वेगळे आहे मला वाटतं.
हा, हे गडबड.
हे गडबड आहे. मस्त.
एक सँडविच आहे. सगळ्यांना आपापला चमचा टाकून.
मैं मणिपाल से इधर Ice Cream के लिए खाना के लिए आया।
मणिपाल से Ice Cream खाने के लिए?
<laughs> अब्बास के लिए।
अरे यार, शौक शौक बड़े थे.
खाया, रिटर्न गया।
हाँ, बोलते ना शौक.
और एक झंडा है ना, वो अपोजिट डायरेक्शन में ऊपर जाता है।
फ्लैग अपोजिट. हाँ, अपोजिट.
अभी हम लोग ऐसे चढ़ता है ना, ये उल्टे चढ़ता है।
हाँ. हाँ.
अच्छा.
और का ऊपर का
हाँ.
ओके.
वो एक के ऊपर एक के ऊपर करके।
संध्याकाळचे आता 7:30 झालेले आहे. आपण आता उतरलो आहे. हा उडपीचा एंट्रन्स आहे. इथून आपण येतो आणि आपलं हे हॉटेल आहे मागे. ओके, तर इकडनं आपण आता हे स्कूल आहे इथे सगळं आपण त्या याच्यातनं बघितलेलं. तर आपण विचार करतो इथे जाऊन बघूया काय मिळतं काय कॉफी वगैरे प्यायला. सकाळी उडपीच्या हॉटेलमध्ये आपण प्यालो, आता इथे बघूया काय मिळतं.
आता आपण काय घेतलं? हे काय घेतलं?
आम्ही घेतलं हे पनीर टिक्का रोल आहे, हे चीज रोल आहे आणि हे पनीर फोकाशिया.
पनीर फोकाशिया.
मला माहिती नाही, फर्स्ट टाइम ऐकलं असं काहीतरी. काय असतं ग?
भाज्या असतात म्हणजे आलू.
मला असं वेगळं वाटतंय. मी मगाशी त्याशी आपण कोरियाचा ब्लॉग बघितला ना, मला असं वाटतं आपण कोरिया विरियामध्ये आलो की काय.
ते पण ते काउंटरला पण दाखवू शकतो डिस्प्लेला, वेगवेगळे आयटम आहेत त्यांचे.
आहेत ना त्याच्याकडे. चालेल, जाताना दाखवा त्याला बरोबर आहे.
ब्राउनी आणि हे असं वेगवेगळं आहे.
ते पहिलं घ्यायला पाहिजे होतं, मग हे घ्यायला.
हा, आता आपलं झालं कट.
काय?
त्याचा पहिला व्हिडिओ घेऊन मग याचा व्हिडिओ घ्यायला पाहिजे.
म्हणजे आता आपण दुपार झालेली, संध्याकाळ झाली आहे.
संध्याकाळ झाली.
आपण स्मायलोमध्ये आलेलो. मागे बघाल तर तिकडनं मार्केट आहे पुढे, सिटी मार्केट आहे. ओके, चल चल. तर आपण इथे हॉटेल आपलं मागे ना, मागे हॉटेल आपलं.
हा,
तर आपण चाललो आहे कुठे?
पण चाललोय रिबन्स अँड, नाही रिबन्स नाही, काय बेकर्स अँड काहीतरी आहे, बेकर्स अँड कॅफे म्हणून एक दुकान आहे इथे
बघ, बेकर्स अँड कॅफेज म्हणून आहे, तिकडे चाललो आहे. शेट्टीचं लग्न झालं, तो ब्लॉग वेगळा झाला. ओके, हा आपला डेली ब्लॉग आहे. ओके, तर आता आपण जरा चाललो इथे जयलक्ष्मी सिल्क म्हणून एक मोठं हे आहे, साड्यांचं दुकान आहे.
सिल्क्स मध्ये.
आणि then नंतर तिथून थिमप्पा फिश हॉटेल म्हणून फेमस आहे, तिकडे जायचा प्लॅन आहे.
हो, आम्ही खूप एक्सायटेड आहे थिमप्पासाठी.
आता एक्सायटेड आहे. फिश स्पेशालिटी आहे साड्या.
साड्या नाही.
हां, अच्छा, पहिला लेडीज बघितलं असेल मी.
<laughs>
साड्यांचा एकदम क्रेज कमी आहे, पण फिश खायचा आम्हाला.
हो, फिश
पण चांगलं आहे, प्रत्येकाची आवड असते. तर आपलं हे हॉटेल आहे इकडे पंचरत्न.
लांब जायचे.
ओके, तर आपण कुठे चाललो? हे कुठे आले?
हे लोक पुढे.
प्राजक्ता आणि तुषार आले, पुढे गेलेत. तर आपण आता बघूया. ओके, तर इथे रिबन्स अँड बलून्स पण आहे इथे बरं. पण आणि मी परत सांगतो, मागे पण आलेलो गोकर्णाला, खूप सपोर्टिव्ह लोक आहे तिकडे.
हा, ॲक्च्युली
हिंदीमध्ये पण त्यांना कळलं नाही ना, हिंदी येते, कन्नड येत नाही, तुलू येत नाही, ते लोक लगेच हिंदीमध्ये बोलतात ना आपल्याशी. आणि सगळं सगळं दाखवतात कसं आहे काय आहे.
हो होय.
आपण मागे त्याशी उडपीमध्ये बसलेलो इकडे. ओके, तर चलो आता आपण आलो इकडे बेकर्स अँड कॅफेमध्ये. काल पण आलेलो आपण. आणि एक सांगायचं राहिलं मला, एक सांगायचं परत सांगतो काय ते. ते मागे आहे ना, ती स्कूल नाही आहे, ते कोर्ट आहे.
काय आलं?
आम्हाला सकाळी कळलं, ते रेड कलरचं ते कोर्ट आहे. आम्हाला असं वाटलं की ती मुलं फिरतात कॉलेजच्या शाळेतली, तर ते स्कूल आहे की काय. Let's see, बघू.